Devmanus या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या मालिकेमधले हिम्मतराव म्हणजे आप्पा यांच्या दोन बायका आहेत आणि या दोन्ही बायका आत्ता माझ्यासोबत या फ्रेममध्ये आहेत, म्हणजे मोठी बायको आणि छोटी बायको असंच ते काय इंट्रोडक्शन मला आता दिलंय. स्वागत दोघींचंही राजश्री मराठीमध्ये. मस्त दिसताय, कशा आहात?
कमाल.
येस ताई, कशी आहे?
खूप सुंदर. म्हणजे चाललंय आमचं व्यवस्थित, अगदी छान चाललंय आमचे सेटवरती.
क्या बात आहे. पण मी आता इंट्रोडक्शनमध्ये म्हणाल की आप्पांच्या या दोन बायका आहेत. खरं तर असं सोपं नाहीये ना सवती सवतींचं जमणं. पण मला आधी बॅक कॅमेरा सांगा, या तुमच्या दोघींची मैत्री कशी आहे? फुलाबाई आणि रंजनाची मैत्री कशी आहे?
मैत्री फार छान आहे, जेन्युइन आहे. पहिल्या भेटीमध्ये वाईब आमच्या जुळल्या.
जुळल्या.
12 तारखेला आम्ही भेटलो, 12 मेला, आणि ते भेटल्यानंतर की ताई असंच झालं ते, दुर्गा ताई.
आपण होऊनच निघालं की ताई म्हणून, तू ताई आहे.
हां हां. आणि फार फार छान वाटतंय की एकटेपणा नाही जाणवत आहे, घरापासून दूर आलो आहे तर. तर अशी खूप छान मैत्री आहे. आणि ऑनस्क्रीन जी आहे ती <laughs> नाही नाही 36 नाही, ती कमाल आहे.
नाही. नाही.
म्हणजे 36 असेल एखाद्या वेळेस तर ओके आहे, पण ही बाई इतकी सोशिक आहे आमची फुलाबाई, आणि ही अतिशय टारगड बाई आहे <laughs> जी कधीच कामं करत नाही, जी फक्त म्हणते कोणी काही विचारलं की जा पाणी आणतं, ती हाक मारते ताईला, फुलाताई पाणी देऊ का, देऊ आहे ग, मग ती असं म्हणेपर्यंत ताई आणून देतीये पाणी.
आणून देते मी.
आणि असं ते ऑनस्क्रीन असं आहे की तिला माहिती आहे की मी आळशी आहे, मी काही करत नाही आहे, आणि मला माहिती आहे की मी कितीही वेळ लावला तरी ही उठणार आहे आणि करणार आहे तिचं तिचं काम.
करणार आहे.
पण दुर्गाताई, तुझ्यासाठी ही ऑफ कॅमेरा मैत्री कशी आहे दोघी?
<laughs>
खूप खूप खूपच सुंदर आहे ही. म्हणजे म्हणतात ना की जसं ती म्हणाली की तसे आमचे वाईब्स एकदम जुळले गेले. की म्हणजे ती 12 तारखेला आली होती आणि मग उलट वाट बघत होती की रंजना कधी येते, रंजना कधी येते, म्हणून मी म्हणत होते की कधी येते. मग ॲक्च्युली मला ती भेटली मला तो खूप छान वाटलं. आणि अक्षरशः ती खूप सपोर्टिव्ह आहे ऑन स्क्रीन बोल नंतर नंतर पण की अक्षरशः खूप सपोर्टिव्ह आहे आणि म्हणतात ना की खूप चांगला स्वभाव आहे तिचा. पण आता सवती सवती आहोत सध्या तरी, सवती सवती आहोत, पण म्हणतात ना की काम करायला ती आळशी आहे, पण फक्त मी एवढंच म्हणेन आळशी आहे, पण म्हणते हा ताई करू का गं, करू का गं, करते की गं, अगं करू का, ते करे करेपर्यंत मी आपली आणून मोकळी होते. त्याच्यामुळे असं झालंय ते की सगळं माझ्यावर पडतं आणि मला माहिती आहे की मला हे करायचंच आहे कसं पण करून, पण मी आपल्या हक्काने सांगते, अगं रंजे जरा हे घे गं, अगं रंजे जरा ते कर गं, मला माहिती आहे हे करणार नाही तरी पण मी सांगते तिला हक्काने. असं आमचं बॉन्डिंग आहे तिकडे. <laughs>
पण Devmanus ही अशी मालिका आहे ना की खूप आवडीने प्रेक्षकांनी बघितले, त्याचा पहिला अध्याय, दुसरा आणि आता मधला अध्याय. खरं तर असं असतं ना की मालिकेसाठी प्रेक्षक जोडलेले असतात अनेकदा आणि ते वाट बघत असतात. सस्पेन्स थ्रिलर तर अजून प्रेक्षकांना आवडतं आजकाल. सो तुम्ही याआधी ही मालिका बघितली असेल, या मधल्या अध्यायाची तुमच्यासाठी सुरुवात कशी झाली आणि जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा काय सगळ्यात पहिले विचार काय आला?
ओ वाव, <laughs> ओ वाव असा विचार होता की विचारलंय तर एकतर खरं सांगायचं ना तर देवमाणूस पहिलं जे सुरू झालं आणि त्याच्यानंतर जे खून सत्र सुरू झालं तेव्हा माणूस म्हणून खूप हालायला झालं, कारण ते सगळी ती ट्रू स्टोरी होती नाही का. एका माणसाने ऑलरेडी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, तर तो प्रचंड संताप जो होता मनामध्ये तर तो इतका वाढला होता, इतका वाढला होता. आणि पण तीच पावती आहे नाही का त्या कामाची.
बरोबर आहे त्या कॅरेक्टरची.
आणि इतक्या प्रचंड उंचीवर पहिला सीझन होता, दुसरा सीझन होता, तिसऱ्या सीझनसाठी जेव्हा विचारलं की असं असं कॅरेक्टर आहे, तर एकच गोष्ट मनामध्ये आली, ती म्हणजे की जर हे मिळालं काम आपल्याला तर आपल्यावरची जबाबदारी ही फार प्रचंड असणार आहे, कारण दोन्ही सीझननी एवढे प्रचंड काम करून ठेवलेलं आहे आणि एका उंचीवर त्याला नेऊन ठेवलं आहे.
हो.
आणि अशा ह्याच्यामध्ये आपण एक वेगळं कॅरेक्टर म्हणून तिथे प्रेझेंट होत असताना मजा तर आहेच, आनंद आहे, पण जबाबदारी पण खूप जास्त आहे.
खरंच. येस ताई, तुझं काय फर्स्ट इम्प्रेशन होतं किंवा तुला पहिले काय विचार आला होता जेव्हा या मालिकेबद्दल विचारण्यात?
ॲक्च्युली मी हे दोन्ही भाग सुरुवातीचे पाहिलेले आहेत आणि मलाही खूप आवडायची देवमाणूस हे, म्हणजे सिरियल आली होती तेव्हा खूप आवडायचं की खरंच काय म्हणजे ती व्यक्ती असेल की त्याने इथपर्यंत एवढं सगळं तमाशा केला आहे खरं तर आम्ही तर म्हणू. म्हणजे आम्हाला पण ते आवडत नव्हतं की तो जे पण काय करत होता ते, पण किरण दादाने अक्षरशः खूपच छान भूमिका वठवली होती आणि आत्ताही तो ते करतो आहे. म्हणजे आम्हाला उलट म्हणतात ना की समोर एवढा तगडा कलावंत आहे आमच्यासमोर की उलट जबाबदारी, हां, आणि जबाबदारी आमची वाढली की दोन्ही कलाकार एवढे तगडे आहेत की आम्हाला पण उलट चांगलं करून दाखवायचं आहे.
कलावंत. हो, इनफॅक्ट माधव सर सुद्धा.
आणि त्यात ॲक्च्युली मी त्याची आई म्हणजे एक शोषिक आई आहे आणि तो अगदी 20 वर्षानंतर मग तो मला भेटतोय, त्याच्यामुळे मला अगदी तो एक आपुलकी आहे त्याच्यासाठी.
हां. हो.
म्हणजे मला असं हे नाही आहे की हेट असं थोडंसं लोकांना वाटत असेल की नफरत करावी, पण मला माझा तो मुलगा आहे म्हणून मी आपलं म्हणते की नाही माझा मुलगा आहे की मला तो हवाच आहे आणि तो कसं पण करून इतक्या वर्षांनी तो आमच्याकडे आलेला आहे, त्याच्यामुळे मी त्याचं स्वागतच करते की तो येतोय तर. आणि हा आमचा मधला अध्याय लोकांना आवडेलच नक्की, कारण पूर्ण फॅमिली त्याची आहे याच्यामध्ये.
करेक्ट. आणि ना लोकांना प्रश्न आहे की हा देवी सिंग, अजित कुमार, आता हा गोपाळ कसा झाला? आणि जे आता आई म्हणते की आई खुश आहे की तो 20 वर्षांनी भेटतोय आता, तर ॲक्च्युली खूप मोठं गुपित आणि सिक्रेट आहे या गोपाळचं. सो दुर्गाताई काय थोडी हिंट देशील, काय आहे हा गोपाळ?
ते खरं तर मी तर म्हणेन नक्कीच प्रेक्षकांनी नक्कीच पाहावं आहे की गोपाळ नक्की काय आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे आणि सर्वांनी तेवढा उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आमच्या या सिरियलला की पहिल्या 2 भागांना पण त्यांनी दिलं तेवढं आम्हाला प्रेम द्यावं, भरभरून प्रेम द्यावं असं मला पण वाटतं.
<laughs> खूप इंटरेस्टिंग आहे.
आणि मी पण म्हणते ना की मला बरं वाटतं की मी त्याची आई म्हणून मी भूमिका करते इकडे, खूप छान आहे.
पण आई आणि मुलाचं नातं झालंय का ऑफ कॅमेरा?
ऑफ कॅमेरा झालंय खरं तर, म्हणजे सुरुवातीपासूनच म्हणतात ना की मला माझा मुलगा दिसतो अगदी त्याच्यामध्ये एक तशा छान वाटतं पण त्याच्याबरोबर काम करायला खूप बॉन्डिंग आहे आमच्या दोघांमध्ये, खूप छान.
हां. पण मगाशी जसं रंजनाताई म्हणाली की दोन्ही सीझन या मालिकेने एवढं लोकांनी म्हणजे त्या कलाकारांनी काम करून ठेवलंय. आपण ज्या नव्याने येतो ना ती आपली 100% आणखीन जबाबदारी असते. मला सांगा आता प्रेझेंटेशन तर म्हणजे ते तर तुम्ही प्रत्येक कलाकार खूप मनापासून करतच असता, obviously no doubt in that. पण पडद्यामागे तुमच्या दोघींची काय तयारी चालली आपापल्या भूमिकांसाठी, किंवा रोज जेव्हा सेटवर येतात तेव्हा काय एक नवीन वेगळा विचार घेऊन येतात?
हो, थोडं आधी माझ्या ह्याच्याबद्दल सांगते की रंजना कॅरेक्टर जे आहे की तिला ऑलरेडी एक मुलगा आहे की ही, हां नाही ऋतिक नाही, सुधाकर नावाचा, की जो ह्याच्या वयाचा आहे, गोपाळपेक्षा मोठा आहे आणि हिला मूल होत नाही म्हणून माझ्याबरोबर लग्न केलंय, मला मूल झालंय आणि आता मधल्या काळात हिचा मुलगा निघून गेल्यानंतर ह्या रंजनाला असं वाटतंय की सगळं आपल्या ताब्यात आहे.
नाही, सुधाकर. मोठा आहे.
प्लस तिचा ह्या बाईवर जीव पण आहे. तिचा मुलगा आल्यानंतर तिला थोडंसं ते हेट आहे, पण प्रेम पण वाटतं. तर हे इतके सूक्ष्म बदल आहेत की आपण म्हणतो ना की एक निगेटिव्ह कॅरेक्टर आहे आणि त्याला स्विच ऑफ आहे, म्हणजे स्विच आहे एक, पण ह्या रंजना कॅरेक्टरला इतके सूक्ष्म ते LED bulbs आहेत की तिला चांगलं पण वाटतंय, तिला वाईट पण वाटतंय, तिला राग पण येतोय, तिला तिच्या नवऱ्याबद्दल असं वाटतंय की काय बोलतोय हा, आणि त्याच्यासमोर जाऊन की अगं बाई हो तुम्हीच मोठे, तुम्हीच आमचे काय परमेश्वर वगैरे. तर इतक्या छोटे छोटे LED bulbs आहेत ना, तर ते करायला मला खूप मजा येते. आणि ताई असेल, सगळेच जण असतील ना, सीनच्या आधी जेव्हा आम्ही तो वाचतो तर तेव्हा वाचनामध्ये त्या जागा काढायचा प्रयत्न करतो. आणि आमचे कॅप्टन जे आहेत राजू सावंत सर, की ते इतक्या वेगळ्या उंचीवरती त्या सीनला घेऊन जातात की खूप मजा येते.
आणि नवीन काहीतरी शिकवून जातात आम्हाला की नाही तुम्ही हे ॲडिशन टाका आणि हे करा म्हणून, की तिकडे करता करता एवढं आम्हाला हसायला येतं की आम्ही काय करून गेलोय खरं तर. आणि आमचं तिघांचं म्हणजे आप्पा, परत अंजू आणि मी, आमच्या तिघांचे सीन पण एवढे कमाल झाले आहेत म्हणून सांगू ना, खरंच खूप कमाल, की आम्ही सीन करता करता आम्ही लिटरली हसतच होतो खरं तर, की तसे सीन झाले. आणि त्याच्या आधी आम्ही प्रॅक्टिस पण करून घेतली की कुठे जागा काढायची आहेत, कुठे काय करायचं, कुठे एकमेकींना खुणवायचं, कुठे नाकं मुके मुरडायची आहेत, हे सगळं सगळं म्हणतात ना की ठरलेलं असतं की काय करायचं आपल्याला ते. पण दोघी अगदी सपोर्टिव्ह आहोत प्रत्येक.
एक मला ह्याच्यात ॲड असं करावंसं वाटतं की दोन बायका आहे म्हटल्यानंतर नेहमीची भांडणं बिंडणं काही नाही आहेत, एक वेगळीच गंमत आहे.
नाहीये, नाही. हो,
आणि ती गंमत काय आहे ना, त्याच्यासाठी तुम्ही ते पहिल्या एपिसोडपासून बघा.
बघा, नक्कीच बघा खरंच, आणि सगळ्यांना आवडेल.
आप्पा म्हणजेच माधव अभ्यंकर, ज्यांनी अण्णा नाईक हे कॅरेक्टर एवढं गाजवलंय आणि ते आता हिम्मतराव हे कॅरेक्टर साकारतायत देवमाणूसमध्ये. तुम्ही त्यांच्या दोन बायका. आप्पांबरोबर मैत्री झाली आहे का तुमची? त्यांच्यासोबतचे सीन किती रंगतात किंवा किती गिव्ह अँड टेक काय असतं नेमकं?
खूपच खूपच अगदी रंगतात. जसं मी तुला मगाशी म्हणाले की आमच्या तिघांचे उलट सीन खूपच रंगतायत खरं तर, की म्हणतात ना की अक्षरशः मस्करी मस्करी म्हणतात पण की एक इकडे एक तिकडे असे जा म्हणून असं चालूच असतं त्यांचं. आणि मेन मालिशचे सीन आमचे चालू आहे सगळे नुसते की ते आहेत ते आपली कुस्ती करणारे आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला खरं तर कौतुक वाटतं.
खूप खूप मजा येते. एकतर अभ्यंकर सरांच्या सोबत सुरुवातीला मला असं वाटलं की कसं बोलावं, एक दोन दिवस जरा शांत राहिले, पण छान गाणी म्हणतात, कविता करतात छान आणि हो लहान मुलं त्यांना खूप आवडतात.
हो, आणि खूप सपोर्टिव्ह आहेत, खूप सपोर्टिव्ह आहेत.
तर खूप छान व्यक्ती आहे. म्हणजे एखादा माणूस रिअलमध्ये कसा आहे आणि आपण त्याला जे पडद्यावर बघतो तर ते किती 360 डिग्रीला चेंज असतं.
हो, मी त्यांना तेच काल त्यांचा इंटरव्ह्यू केला, ते म्हणाले की सर तुमच्याकडे बघून भीती वाटते, असं का होतं?
चेंज होतं. म्हणजे लिटरली आम्हालाही वाटत होतं की कसं म्हणजे आम्ही
हो, हो, ॲक्चुअली.
कसं अप्रोच करायचं?
करणार तसं की आणि आम्ही तिकडे त्यांच्यापर्यंत म्हणजे करू शकू का, एक आम्ही एक तर बायका आहोत <laughs> त्याच्यामुळे असं वाटलं की बाबा आपण करू का, पण नाही, पण एक तसं छान वाटतं की तेवढा रिस्पेक्ट पण आहे असं की रिस्पेक्ट ठेवून आम्ही बोलतोय. कारण मी तर घाबरतेच आहे लिटरली. मग मी एवढं हिलाच खून होते की बाई जरा तू तरी बोल, तू तरी हे कर म्हणून. मग काय ते असं चालू असतं आमच्या दोघींचं. पण खूप छान वाटतंय दोघांबरोबर पण काम करून आणि ऑल ओव्हर गावातल्यांनी पण आम्हाला खरं खूप सपोर्ट केलेला आहे ह्याच्यासाठी,
आणि तेच ॲक्च्युली महत्वाचं आहे ना.
हो, अगदी अगदी.
खूप सपोर्ट केला.
काय बोलू <chuckles> म्हणजे कुठला टॉपिक?
<laughs> आणि आप्पांबरोबरचा
हो, आप्पांबरोबरचा टॉपिक. तर खूप मजा येते. एक आमचा सुरुवातीचा सीन होता. माणसं कलाकार म्हणून कशी मोठी असतात आणि माणूस म्हणून पण कशी मोठी असतात ते, की ह्या ज्या हिरव्या बांगड्या मला दिलेल्या आहेत तर त्या काचेच्या, जनरली आपण शूटला प्लास्टिकच्या बांगड्या तर ती नाही आहे, तर त्याला ना एज जे आहे त्याच्यात खूप टोकदार आहे.
प्लास्टिकच्या
आमचा पहिलाच सीन असा होता की आम्ही मालिश करतोय, मी पायाच्या बाजूला मालिश करते आणि ताई पाठीच्या बाजूला करते आणि रंजना कॅरेक्टरमध्ये जाऊन एका पॉईंटला ते म्हणतात आता तिसरं लग्न करतो आणि रंजना कॅरेक्टरमध्ये जाऊन जोरात जोरात असं ते रगडायला लागते पाय.
पाठीच्या बाजूला मालिश करते, मालिश करतेय,
आणि मला माहितीच नाही, कारण माझं लक्ष त्यांच्या डोक्याच्या बाजूला होतं. तर ही जी बांगडीची एज होती तर ती त्यांना पूर्ण त्यांच्या पायाला घासली गेली आणि प्रचंड रक्त त्यांच्या पायातनं येऊ लागलं, पण ते काहीही बोलले नाहीत.
घासली गेली. हो, सीन मध्ये.
सीन झाल्यानंतर ते म्हणले की मागे मला लागलंय, आणि ते पण एक खूप शांतपणे. आणि मी बघितल्यानंतर मला असं झालं की एवढं एक स्कार नाही, दोन नाही, तर ते असं लाईनमध्ये ते झालं होतं आणि ते रक्त थांबत नव्हतं.
हो हो. आणि त्यांनी तो सीन कंटिन्यू केला, म्हणजे त्यांनी काही नाही बोलले, सीन कंटिन्यू केला.
बोलले नाही, ते नाही बोलले, ते काहीच बोलले नाही. आणि मी त्यांना इतक्यांदा सॉरी म्हणते की सर सॉरी, मला माहितीच नाही की हे तुम्हाला लागतंय. ते म्हणे ठीक आहे, पण सीन कसा थांबवायचा.
हो,
इतक्या कूलली ते बोलले. म्हणजे आता तुम्ही त्यांचा इंटरव्ह्यू घेतलाय,
म्हणजे असं वाटलं होतं की कुठे आता चिडतायत किंवा काय असं वाटलं होतं, पण एकदम कूलली घेतलं त्यांनी आणि खरंच सपोर्टिव्ह आहेत एकदमच.
ते जेवढ्या कूलली बोलतात की ठीक आहे आता सीन कसा थांबवायचा. आणि हो,
हेच मोठेपण आहे ना एका सिनियर कलाकाराचं.
हो हो, खूप
अगदीच अगदीच. त्यामुळे तर ते असं वाटलं की ओके, म्हणजे खूपच कम्फर्ट झोन मला असं वाटतं की ते झालं, ते वाईट झालं, पण त्याने खूप कम्फर्ट झोन मला दिला की त्यांचा बद्दलची एक जी भीती होती ती गेली
नक्कीच वाटलं वाटलं
क्या
गेली गेली
माझी.
बात. आणि तुम्ही
<laughs>
खरंच.
सगळे खूपच मेहनत करताय. साताऱ्यामध्ये इथे शूट चाललंय. खरं तर घरापासून लांब राहून शूट करणं जरा डिफिकल्ट असतं, पण आजूबाजूला सगळं किती छान आहे, आपली माणसं आहेत, राईट? सो आठवण येते घरची का आता जरा हे होतंय, मिक्स होत आहे इथल्या वातावरणात, इथल्या लोक?
रुळलोय जरा, रुळलोय जरा, रुळलोय. कारण अक्षरशः ही फॅमिली म्हणजे आता सध्या आपलीच वाटते, म्हणजे माझीच आहे ही फॅमिली असं वाटतंय. त्याच्यामुळे असं वाटतं खरं तर आठवण तर कोणाला नाही येणार, नक्कीच येते, पण आता सध्या इथे रुळलोय आम्ही लोक सगळे.
येस, ताई?
शूटवर असतो, जेव्हा निघतो ना घरून तेव्हा इतका कमाल निसर्ग आहे हा की तो तुम्हाला
2 पिशव्या भरून आंबे तोडलेत मी झाडावर <laughs> येताना आता.
पण तरी गावातले काही बोलणार नाही.
काहीच नाही बोलले, काहीच नाही, घेऊन जा.
<laughs> खूप.
तेच म्हणते की डोंगर, इथलं सगळ्या गोष्टी इतक्या कमाल आहे की एक अर्धा तास लागतो आम्हाला इथे यायला, पण त्या अर्ध्या तासामध्ये मेडिटेशन होतं, एक शांतता मिळते.
खूप. हो.
इथे आल्यानंतर तर हे सगळं कुटुंब आहे ज्याच्यामध्ये आम्ही असतो. घरी गेल्यानंतर घरची आठवण येतेच, पण सगळे त्याच्यातही गंमत अशी आहे की सगळेजण आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतोय, त्याच्यामुळे आम्ही अक्षरशः की खाली बसून चल आज हिच्या घरात जेवू, उद्या ह्याच्या घरात जेवू, त्याच्यानंतर गाणी म्हणतोय, कविता म्हणतोय, शेरो शायरी सगळं सगळं सुरू आहे.
येते, येते. एकत्र एकत्र राहतोय. सगळं सगळं चालू आहे.
खूपच कमाल मजा येते आम्हाला.
खूप मस्त आणि ही फॅमिली बघायलाही छान वाटतेय. Thank you so much तुमच्या दोघींना, तुम्ही इतक्या छान गप्पा मारल्या. 2 जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते Zee Marathi व Devmanus Madhla Adhyay. काय अपील कराल देवमाणूस या मालिकेच्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा ही मालिका पाहण्यास?
येस, पहिले 2 सीझन जो काही थरार तुम्ही अनुभवलेला आहे, नक्कीच कोरी पाटी घेऊन तुम्ही येणार आहात, कारण गोपाळ कोण ही सगळी उत्सुकता आहे, ही माणसं कोण जी नव्हती पहिल्या 2 सीझनला, तर तुमची जी अपेक्षा वाढलेली आहे ना, तर ती त्याच्या कैक पटीनं तुम्हाला तो सगळा थरार, ते सगळे पोटामध्ये बटरफ्लाईज ते सगळे येत राहणार प्रत्येक भागामध्ये, आणि प्रत्येक कॅरेक्टर इतकं कमाल आहे की ते तुम्हाला खिळवून ठेवणारच आहे.
हो.
खूप मजा आहे यामधल्या अध्यायामध्ये. बघत राहा 2 जूनपासून रोज रात्री 10 वाजता Devmanus Madhla Adhyay.
हो, नक्कीच. जसं रंजनाने सांगितलं तसं तुम्ही सगळ्यांनीच नक्की पहा आमचं एपिसोड, म्हणजे जे आता चालू होणार आहे 2 जूनपासून 10 वाजता दररोज रात्री बघा. आणि मी तर म्हणेन की पहिले 2 तुम्ही बघितले आहेत भाग, त्याच्यामध्ये तुम्हाला असं काहीतरी वेगळं वाटलं असं की तुम्हाला राग असेल, पण आता ह्या गोपाळला तुम्ही बघू शकता, म्हणजे माझ्या मुलाला तुम्ही बघू शकता, परत आमची पूर्ण फॅमिली आहे, त्याच्यामध्ये तिखट, आंबट, गोड असे सगळे प्रकारचे सगळे स्वभाव असे भरभरून भरलेले आहेत, त्याचे मित्र आहेत अक्षरशः टिंगल टवाळकी करायला, तर ते पण तुम्ही एन्जॉय करू शकता. पण खूप अगदी वेगळाच असा भाग आहे, तर नक्कीच तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या आणि आम्हाला प्रेम द्या आणि नक्कीच आमची मालिका रोज पहा 2 जूनपासून रात्री 10 वाजता Zee मराठीवरती.
Yes, thank you so much आणि खूप शुभेच्छा तुमच्या संपूर्ण फॅमिलीला या नवीन अध्यायासाठी. All the very best. Thank you.
धन्यवाद.
Thank you.